यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पैठणी विकल्या जातात आणि सुंदर अशा पैठणी या येवल्यामध्ये प्रसिद्ध म्हणून ओळखल्या जातात. आज अशाच आपण नाशिक जिल्ह्यातील येवला इथे पैठणीच्या दुकानामध्ये आलेलो आहे. पैठणी कशी ओळखावी, पैठणीची किंमत काय, याच अनुषंगाने आपण जे दुकानदार आहेत आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पैठणी आहे, त्याला आता नवीन एक लुक आला आहे. त्याला आपण हे टाकलं आहे चंद्रकोर बुट्टी आणि त्याचा फॅन्सी पल्लू आहे. आपण बघू शकता ही पैठणी इथून स्टार्ट होते, ट्रॅडिशनल बॉर्डर आणि हा पल्लू फॅन्सी आहे. त्यानंतर हे कलांजली नवीन ट्रेंड चालू झालेत आता. कलांजली पैठणी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टे असतात साडीवर आणि हा पल्लू. त्यानंतर हे मोरपोपट आहे.
किंमत काय? किंमत पण सांगा.
हे मोरपोपट आहे, ह्याची किंमत आहे 45,000 रुपये.
पण याच्यातली पैठणी हातावरची आणि मशिनीवरची कशी आहे?
हा, हे फ्रंट आणि बॅक साईड तुम्ही चेक करू शकता. हे बुटे आहेत, जे ओढलं ती कपडा ओढला जाईल. त्यानंतर हा पल्लू आहे, हा पल्लू पण चेक करू शकता. हा ओढला तर कपडा ओढला जाईल. म्हणजे हा फ्रंट आणि बॅक ज्यावेळेस तुम्ही चेक करता सेमच दिसेल तुम्हाला. फक्त बॅक साईडला थोडंसं तुम्हाला रफ म्हणजे खरबुडं लागेल, बाकी फ्रंट आणि बॅक सेम असतं पैठणीचं. म्हणजे कटिंग नाही आहे. जी कटिंग असेल ती समजायची मशीन मेड आहे आणि ती तिथे तुमची फसवणूक होऊ शकते की पैठणीच्या नावाखाली डुप्लिकेट किंवा मशीन मेड साडी तुम्हाला देऊ शकतात ग्राहक म्हणजे दुकानदार.
आणि आतापर्यंत कोण कोण घेऊन गेलेलं आहे आपल्याकडून, सेलिब्रिटी कोण कोण?
सेलिब्रिटी अमृता मॅडमकडे दिले आहेत. त्यानंतर प्रसाद ओक सरांना पण दिलेत आपण, प्रसाद ओक आणि मंजिरी मॅडम. त्यानंतर अजून बरेचसे सेलिब्रिटीज आहेत. तुम्ही सागर सिल्क नावाचं पेज आपण इंस्टाग्रामवर सर्च करू शकता.
ओके. साधारणपणे पैठणीची किंमत कितीपासून
12,500पासून पैठणीची किंमत स्टार्ट होते आणि जवळजवळ 2 लाखा 3 लाखा जशी आपली रिक्वायरमेंट असेल तशी पैठणी तयार होते.
ते कितीपर्यंत? काय काय डिझाईन स्पेसिफिक महिलांना आवडतं त्याच्यामध्ये?
जास्त करून ट्रॅडिशनल जास्त चालते. म्हणजे हे जे हौशी लोक असतात, म्हणजे ज्यांना थोडंसं एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी हवं असतं, त्यांच्यासाठी ह्या वेगवेगळ्या आपण डिझाईन्स तयार केल्या आहेत. जसं हे ट्रॅडिशनल आणि थोडंसं चंद्रकोरचं आहे, हे जास्त लोक परचेस करतात.
साडी वेगळी आहे सर, काय आहे या साडीचं?
ही पैठणी तयार केली आहे साडी आणि त्यावर आपण बांधणी वर्क करून घेतले, जे कच्छवरून तयार होतं.
बेटा, याच्यावर ना व्हिडिओ.
म्हणजे ही साडी आपल्याकडे 3 महिने तयार झाली, त्यानंतर त्याच्यावर वर्क झालं जवळजवळ 1-1.25 महिना. म्हणजे हे बांधणी वर्क करतात कच्छमध्ये, पैठणी विथ the fusion म्हणतात याला, पैठणी आणि बांधणी.
पैठणी साडीच्या दुकानात.